आज सचिनच्या वडिलांचं वर्षश्राद्ध म्हणून त्याने घराजवळच नवीन झालेल्या वृद्धाश्रमात जेवण देण्याचं ठरवलं होतं. घरातील वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर एक एक करून नातेवाईक जायला लागले. मग सचिनही वृद्धाश्रमासाठी बनवलेला स्वयंपाक घेऊन तो तिकडे देण्यासाठी निघाला. दोन दिवसांपूर्वीच वृद्धाश्रमामध्ये किती व्यक्ती आहेत, किती स्वयंपाक आणावा लागेल याची माहिती तो घेऊन आला होता. सगळ्यांना अगदी पुरून उरेल एवढा स्वयंपाक त्याने आणला होता. दुपारच्या जेवणाची वेळ झाली म्हणून वृद्धाश्रमातील सर्व वृद्ध व्यक्तींना जेवणासाठी बोलावण्यात आले. सचिनचे त्याच्या वडिलांवर खूप प्रेम होते. बाबा गेल्यामुळे तो अतिशय एकाकी पडला होता. सचिनच्या बाबांनी स्वतःच्या मेहनतीने इन्व्हर्टरचा बिझनेस चालू केला होता आणि त्यात त्यांना खूप यश मिळालं होतं. सातारा, सांगली, कोल्हापूर अशा अनेक ठिकाणी त्यांचे विविध युनिट होते. तोच बिझनेस आता सचिन सांभाळत होता. आता सर्व वृद्ध मंडळी जेवणासाठी येऊन बसली. सचिन काही अंतरावर उभा राहून सर्व बघत होता. त्याला आता अधिकच तीव्रतेने बाबांची आठवण यायला लागली. तो आता आपल्याच विचारांमध्ये हरवला होता. वृद्धाश्रमाचे संचालक सचिनकडे येऊन त्याला म्हणाले, बाळा, तू पण आमच्याबरोबर बसशील का जेवायला? नाही, इच्छा नाही माझी. तुम्ही सर्व जेवणासाठी बसा, मी सर्वांना वाढतो. असं म्हणून सचिनने स्वयंपाकाची भांडी आपल्या हातात घेतली व सर्वांना वाढण्यासाठी सुरुवात केली. वाढत असताना त्याला मध्येच एक व्यक्ती त्याच्या ओळखीची आहे असे वाटले म्हणून राहून राहून तो त्यांच्याकडे बघत होता आणि अचानकच त्याला आठवलं, ती व्यक्ती म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून तो ज्या हायस्कूलमध्ये शिकण्यासाठी होता तेथीलच त्याचे सर होते. सर्वांचे जेवण झाले. सर्व आजी आजोबा गप्पा मारण्यासाठी बसलेले असतानाच सचिनही त्यांच्यामध्ये येऊन बसला. बोलता बोलताच सचिन त्यांची ओळख काढण्याचा प्रयत्न करत होता, पण सर त्यांची ओळख देण्याचे टाळत होते. मग न राहून त्याने सरळच विचारलं, तुम्ही नाडकर्णी सर ना?
सरांनी प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघितलं. हो बाळा, पण तू मला कसं ओळखलं? नमस्कार सर, तुम्ही मला नाही ओळखणार. मी तुमचाच विद्यार्थी, अठ्ठ्याण्णवच्या बॅचचा, उल्हास विद्यालय हायस्कूलचा. आता सरांच्या प्रश्नार्थक चेहऱ्याच्या दोन आठ्या निवळल्या होत्या. व्यक्तिशः ओळख पटली नसली तरी आपला माजी विद्यार्थी असल्याचा किंचितसं कौतुक त्यांच्या चेहऱ्यावर दिसलं. अरे, आनंद झाला तुला भेटून. सरांच्या चेहऱ्यावर खिन्नता दिसू लागली. तुम्ही मला ओळखलं नसेल, पण तुम्ही इथे कसे? बोलता बोलता सर आणि सचिन दुसऱ्या खोलीमध्ये आले. सचिनही सरांच्या चालीप्रमाणे चालत होता. जर सर कुठे अडखळले तर हा त्यांना सावरू शकेल. अखेर दुसऱ्या रूममध्ये दोन्हीही जाऊन बसले. सचिनने सर्वात प्रथम त्यांना पिण्यासाठी पाणी दिले. सरांनी घटाघट पाणी प्यायले. खिशातला रुमाल काढून त्यांनी आपल्या चेहऱ्यावरचा घाम पुसला आणि कृतार्थ नजरेने सचिनकडे बघून स्मितहास्य केलं. सचिनने सरांना विचारलं, सर, काही अडचण नसेल तर प्लीज सांगाल का, तुम्ही इथे कसे? सर म्हणाले, अरे मला दोन मुलं, दोन्हीही आपल्या शाळेतले. तू त्यांना ओळखतही असशील. पत्नी गेल्यानंतर मुलांनी माझ्याकडे असलेल्या संपत्तीचा वाटा पाडला. त्याचबरोबर माझीही वाटणी केली. पंधरा पंधरा दिवस दोन्ही मुलांकडे. पण ठीक आहे असं वाटलं. दोन्ही मुलांचं आळीपाळीने प्रेम मिळेल मला. दोन्ही मुलांना माझी किंमत राहील. असेच दिवस जात होते. दोन्ही मुलांचा, सुनांचा आणि नातवंडांचा सहवास लाभत होता. अतिशय खुश होतो मी. मोठा मुलगा इंजिनियर होता. मागच्याच महिन्यात हृदयविकाराने त्याचेही निधन झाले. दुःखाचा डोंगर कोसळला होता माझ्यावर. तेव्हाच मोठ्या सुनेने सांभाळण्यासाठी नकार दिला मला. अगदी पंधरा दिवस सुद्धा ती सांभाळण्यासाठी तयार नव्हती. आणि त्याहून वाईट गोष्ट म्हणजे लहान मुलानेही कायमचं सांभाळण्यासाठी नकार दिला. म्हणून कोणावरही ओझं नको म्हणून मीच वृद्धाश्रमात राहायला आलो.
ज्या मुलांना जीवापाड जपलं, लहानाचं मोठं केलं, त्यांनीच आता मला दुरावलं. संपूर्ण आयुष्य मुलांसाठी वेचलं. आणि खरं सांगू, कित्येक वेळा मी माझ्या या लहान मुलाला वाचवलं होतं. तो अतिशय खोडकर होता. सचिन मध्येच म्हणाला, हो सर, माहिती आहे मला. तुला कसे माहिती? नितीन नाडकर्णी, तो माझ्याच बॅचचा. आम्ही दोन्ही एकाच वर्गातले. सर म्हणाले, म्हणजे तू ओळखतोस त्याला? हो सर, पण तुम्ही नाही ओळखलं मला. कदाचित माझ्या हातावरची ही खूण बघून आठवेल तुम्हाला काहीतरी. हे बोलत असतानाच सचिनने आपल्या हातावरची बाही वर केली. एक ठळक असा व्रण होता त्याच्या हातावर, पंधरा वीस टाक्यांचा असेल तो. सरांनी तो व्रण बघितला व काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करू लागले आणि अचानक आठवले त्यांना. हात किंचितसे थरथरू लागले. सचिनला आता कळालं होतं की सरांनी ओळखलं आहे मला. हो सर, मीच तो सचिन, ज्याचं दहावीमध्ये असताना एकदा नितीनबरोबर भांडण झालं होतं. मी तुमच्याकडे खूप मोठ्या आशेने आलो होतो, पण तुम्ही त्याचे बाबा होतात म्हणून तुम्ही त्याचीच बाजू घेऊन माझ्याशी बोललात. नक्की चूक कोणाची हे देखील तुम्ही माहिती करून घेतलं नव्हतं आणि वर्गात येऊन तुम्ही जोरदार माझ्या गालात मारली. त्यामुळे मी अचानकच बेंचच्या लोखंडी पट्टीवर पडलो. माझ्या हाताला खूप लागलं होतं. हातातून रक्त वाहत होतं. दुसऱ्या शिक्षकांनी दवाखान्यात नेलं मला. तिथे जाऊन कळालं हाताचे हाड मोडलं आहे. हाताला गंभीर दुखापत झाली होती. पंधरा वीस टाके पडले होते. त्यामुळे मला दहावीची बोर्डाची परीक्षा पण देता आली नाही. तुम्हाला पण एका आठवड्यासाठी शाळेने सस्पेंड केलं होतं. पुढचे दोन तीन वर्ष माझी वाया गेली. शरीरावरचा घाव भरला तरी मनावर मात्र घाव होताच माझ्या. खूप त्रास सहन करावा लागला होता मला. माझा त्रास बघून आईबाबांनाही खूप त्रास व्हायचा. हे सर्व ऐकून सरांच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. आता कोणत्या तोंडाने माफी मागावी हेच त्यांना समजत नव्हतं. वेळही निघून गेली होती. आता पश्चात्ताप तरी कसा करावा हेच त्यांना समजत नव्हतं.
सर हात जोडून त्याच्यासमोर उभे राहिले व म्हणाले, जमलं तर मला माफ कर, चुकलो होतो मी. सरांचे जोडलेले हात सचिनने आपल्या हातात घेतले व म्हणाला, सर माफी मागू नका, अजूनही पश्चात्ताप करण्याची वेळ आहे तुमच्याकडे. सर म्हणाले, ठीक आहे, तू सांगशील तसं प्रायश्चित्त घ्यायला मी तयार आहे. माझी आई जाऊन तीन वर्षे झाली व बाबा मागच्याच वर्षी गेले मला सोडून. मला झालेला त्रास बघून दोघेही खूप तळतळाट करायचे तुमच्यावर. तुम्ही गुन्हेगारच होतात आईबाबांसाठी, परंतु तुम्हाला शिक्षा कशी देणार ते? आता तुम्ही माझ्याबरोबर येऊन तुमची शिक्षा भोगू शकतात. ती कशी? तुम्ही आता माझ्याबरोबर कायमचं राहायचं. आई बाबा गेल्यामुळे माझ्या जीवनात पोकळी तयार झाली आणि तीच पोकळी तुम्हाला भरून काढायची आहे. त्यांनी ज्याप्रमाणे त्यांच्या मुलावर, सुनेवर, नातवंडावर प्रेम केले, त्याचप्रमाणे आता तुम्हाला प्रेम करायचे आहे. तुमच्या या लेकाचं घर असताना तुम्हाला या वृद्धाश्रमामध्ये राहण्याची गरज नाही. माझा खूप मोठा बिझनेस आहे, पण आशीर्वाद देणारी व्यक्तीच नाही. त्यावेळी कोणाची चूक आहे हे जाणून न घेता वडील म्हणून शिक्षा करणारे तुम्ही आज माझे वडील बनून याल माझ्याबरोबर. आता सरांच्या अश्रूंचा बांध फुटला. सचिनला घट्ट मिठी मारून ते त्याच्याच खांद्यावर पडून खूप रडू लागले.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.